साडावते. आमचा युट्यूबचा चॅनल आहे ना.
दाब असं दाब त्या.
हा, पाणी पाणी टाकायचं, पाणी टाकायचं अजून जास्त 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 पाणी.
वत पाणी, वत पाणी जरा.
शेण काढून घ्यायचं बाळा समज. गोल करा, गोल गोल. चांदू मामा करतो असा शून्यातला गोल.
अजून थोडं पाणी होते.
हा, वता वता वता.
असं आहे ना, गोल गोल कर.
हा हा हा, वा वा वा, मस्त. हा.
अरे थांब थांब थांब.
हा.
तुम्ही फिरवा हात थोडा.
सरा सरा सरा, आमची नवरी बाई बरोबर करणार आहे, सरा. हा, मग.
मग मी सुगरणच आता.
अरे वा, एक नंबर.
कारभारीनच झाले आता.
हा.
फरशा काढायला लागतात तिचे.
किचनच्या काढून रोज शेण आणून द्या तिला सारवायला.
बस बाळा, बस बस.
टाक ललित पाणी थोडं हातावर.
एका साईडला, एका साईडला.
नवरदेव, सहा दगडी धुवून आणायची लगेच.
एक जरा मोठं घे. बाया, एक मोठं घे, मोठं एक. हो, वत्यात वत्यात. टाक याच्यावर पहिले ह्यांना आंघोळ घाल.
हा, नवरदेवाच्या हातात द्या. हा, जोडीने जोडीने उभं राहतो. ते दगडी द्या त्यांच्या हातात. नाही, मांडायची नाही, त्यांच्या हातात द्यायची.
2 मिनिट. ए बाळांनो, इकडे ठेवा ना ताट.
तुम्ही जोडीने उभा राहा दोघ जण. हा, आणि तुमचं नाव सांगा संपूर्ण.
निखिल बाळासाहेब आवताडे.
हा, कार्यक्रम गाव कोणचं आहे आपलं?
आवताडेवाडी.
अवतरेवाडी. आज आपल्या इथं जागरण गोंधळाचा समध्यानी युट्यूबच्या मार्गाने बघा.
कार्यक्रम आहे. लाईक करा, फॉलो करा.
अरे वा, एकच नंबर.
आणि सबस्क्राईब पण करा.
हा हा हा, लाईक करा म्हणा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब पण करा.
अरे वा वा.